तर धनशक्ती विरुद्ध जनशक्ती सगळीकडेच आहे. बारामतीमध्ये तेच चालू आहे, डॉक्टर अमोल कोल्हेंच्या मतदारसंघामध्ये तेच चाललं आहे. भाजप म्हणजे धनशक्ती आणि इथंसुद्धा आपण जर बघितलं तर भाजप आहेच, पण जे खासदार आहे, जी पार्श्वभूमी आहे ते खूप मोठी आहे असं म्हणलं जातं, त्यांच्याकडे पैसा खूप आहे आणि मग ते जर स्वतः उमेदवार असतील आणि त्यांच्या विरोधात शेतकरी कुटुंबातून असणारे लंके असतील तर मग नक्कीच धनशक्ती विरुद्ध जनशक्ती, जनशक्ती म्हणजे सामान्य लोक जे लंकेंबरोबर आज मोठ्या प्रमाणात तुतारीच्या मागे दिसत आहेत.
अहो, दहशत करणारे कोण आहे सगळ्या जिल्ह्याला माहिती आहे. भांडवल दहशतीचं भांडवल करणारे म्हणजे स्वतः दहशत दहशत दादागिरी करणारे त्यांनीच भांडवल करायचे. लोक हसतात उलट या गोष्टीला. आम्ही मी जनसंवाद यात्रेत नऊ दिवस झाले जनसंवाद यात्रेत आहे. कोणाचा काय फोन झाला मला तरी प्रत्यक्षरित्या माहीत नाही. आणि उद्या जे एकमेकाबद्दल जर कोणाचा फोन असेल ना तर त्यांच्यावर कारवाई करा ना, आमचं काही म्हणणं नाही. उलट इतके हास्यास्पद गोष्ट आहे. काल परवा मी रा काल राहुरी तालुक्यात असताना मला ते फोटो दाखवले एक जणांनी एस पीला निवेदन देताना. अहो, एस पी ऑफिसला जे लोकांनी एस पी ऑफिसला तोडफोड केली तेच निवेदन द्यायला होते. दादागिरी दहशत करणारे कोण आहे सगळ्या जगाला माहिती आहे ना. आम्ही लोकांच्या हृदयावर राज्य केलं म्हणून आम्ही या जागेवर आलो ना. दादागिरी तर दहशत कोणाची हे सगळ्या लोकांना माहिती आहे ना. गुंडगिरी कोणाची सगळ्या दुनियाला माहिती आहे. लोक हसतात उलट या गोष्टीला.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.